महात्मा वाचनालयामध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ संपन्न. श्री महात्मा वाचनालय, शिवाजी तरुण मंडळ व गणपतराव जाधव वस्ताद क्रीडा मंडळ बहिरेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य colonel R B Patil, commander Tatyasaheb Kore military academy, Vinaynagar, Nave Pargaon यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये बोलताना विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून ते प्राप्त होईपर्यंत अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. तसेच आपण ग्रामीण भागामध्ये अभ्यास करून यश मिळवू शकत नाही हा न्यूनगंड मनामध्ये ठेवू नये. जिद्द, चिकाटी आणि सातत्य असेल तर यश नक्की मिळतं, असं मत व्यक्त करून एन डी ए व आर्मीमधील विविध परीक्षेविषयी कशी तयारी करावी याबद्दल माहिती सांगितली. कार्यक्रमाच्या स्वागत व प्रास्ताविकामध्ये ग्रंथमित्र प्राध्यापक के जी जाधव यांनी वाचनालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. प्रमुख पाहुण्यांच्या सत्कारानंतर दहावी बारावी बोर्ड परीक्षेमधील व विद्या मंदिर बहिरेवाडीमधील एन एम एम एस प्रज्ञाशोध परीक्षेतील पन्नासहून अधिक गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा तसेच मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास मान्य श्रीमती प्रमिला जाधव, सरपंच बहिरेवाडी, मान्य युवराज भोसले, सदस्य ग्रामपंचायत बहिरेवाडी, श्री उत्तम जमदाडे, उपाध्यक्ष उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिवराज जाधव यांनी केलं तर श्री संपत चव्हाण यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री युवराज जाधव, श्री प्रदीप जाधव, श्री लखन करे, श्री संजय जाधव, श्री अशोक गोडे, रविराज देवकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.